manoj jarange यांच्या आवाहनानंतर आता मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलन सुरू कराय सुरू केलेलं आहे. राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी मराठा समाजाचा रास्ता रोको सुरू आहे. जालना, बीड, अहमदनगर आणि लोणावळ्यामध्ये मराठा आंदोलक आता रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. तर ज्या प्रकारे manoj jarange patil यांनी रास्ता रोकोचं आवाहन केलं होतं, सकाळी साडेदहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत दररोज हे आवाहन केलं होतं आणि त्यानुसार आता मराठा समाजाने हे आंदोलन सुरू केलेलं आहे. manoj jarange यांच्या आवाहनानंतर मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात सुद्धा केली आहे. तर राज्यभरात अनेक ठिकाणी मराठा समाजाचं रास्ता रोको आंदोलन सुरू झालेलं आहे. जालना, बीड, अहमदनगर आणि लोणावळ्यामध्ये मराठा आंदोलक आता रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. घटनास्थळावरील म्हणजेच ज्या ठिकाणी हे आंदोलक आहेत त्या ठिकाणी घटनास्थळी आमचे रिपोर्टर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. उमर, उमर घटनास्थळी आहात, काय वातावरण आहे, तुम्ही आता सध्या कुठे आहात?
नक्कीच manoj jarange patil यांच्या आवाहनानंतर आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन होत आहे. आपण पाहू शकता की अहमदनगर मनमाड महामार्गावरती देखील रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. अहमदनगर पुणे महामार्गावरती देखील रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. कुठेतरी जे राज्य सरकारने अधिसूचना काढली होती त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करावं या मागणीसाठी हे रास्ता रोको आंदोलन अहमदनगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत काही आंदोलनकर्ते, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमका हा रास्ता रोको manoj jarange patil यांच्या आवाहनानंतर सुरू करण्यात आलाय, किती वेळ हा रास्ता रोको चालू राहील आणि कसे याची दिशा असणार आहे?
manoj दादा जरांगे पाटलांनी जी आम्हाला दिशा दिली आहे त्याच पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. दादांनी सांगितले अकरा ते एक आजपासून सुरू करायचे उपोषण, रस्ता रोको करायचे आहे, आम्ही ते करत आहोत.
मासिक सभेत आणि त्यामध्ये ज्यावेळेस मान्य झालं आपण गुलाल एवढ्या प्रमाणात भेटल्यानंतर आपण आनंद राहतो की माझी पुढची भविष्यातली पिढी सुरक्षित होईल, त्यांना शासकीय नोकऱ्या भेटतील, शिक्षणात पैसे लागतील या भावनेने आम्ही एक तमाम उभे होतो.
आणि इथून पुढे आज मी एक सरकारला इशारा देतोय की सरकारने ना तीन तारखेपर्यंत वाट पाहणार, याच्यानंतर आम्ही manoj दादा जरांगे पाटलांचं सुद्धा ऐकणार नाही, ठोक मोर्चाच करणार इथून पुढे. सरकारला जाग येत नाही, सात महिन्यापासून आम्ही त्यांच्याबरोबर सामंजस्याची भूमिका घेतोय, पण सरकारला कुठेही कळत नाहीये आणि सरकार समाजाला येड्यात काढायचा प्रयत्न करतोय. तीन तारखेपर्यंत दादांनी जी मुदत दिली त्याच्यानंतर आम्ही दादांचं सुद्धा न ऐकता मुंबई बंद करणार म्हणजे बंदच करणार.
पण आज सरकारने ज्यावेळेस उशीर एक दिवसाचा बोलून त्यामध्ये काही शब्दाचा उल्लेख न करता फक्त आणि फक्त मराठा समाज मागासलेला आहे असं बोलून समाजाला मागे ठेवण्याचा प्रयत्न केला.
तर नक्की आपण बघितलं इथं मराठा जे आंदोलक आहे ते आक्रमक होताना दिसत आहे. कुठेतरी तीन तारखेपर्यंतची वेळ दिली आहे. तीन तारखेपर्यंत या अधिसूचनेचं जर कायद्यात रूपांतर नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये manoj jarange patil यांचं सुद्धा ऐकणार नाहीये आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार आहे, अशीच भूमिका मराठा कार्यकर्ते घेत आहेत.
हे कधीच नाही. त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस सांगितलं का मराठा होऊ शकत नाही, त्यामुळं पुन्हा एकदा
आज अहमदनगर मनमाड असेल, अहमदनगर पुणे असेल, अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग असेल, हे सर्व महामार्गावरती चक्काजाम आंदोलन, रास्ता आंदोलन सुरू करण्यात आलं आहे.
आणि
यामिनी.
मराठा समाजाला आरक्षण काही मिळालं नाही.
नक्कीच उमर, धन्यवाद. आपण आंदोलक जे आहेत ते अहमदनगरमधून होते. लोणावळ्यामध्ये जाऊयात, आमचे प्रतिनिधी सागर सुद्धा तिथे आहेत. सागर, आपण पाहिलं की manoj jarangeंनी जे आवाहन केलं त्यानंतर आता समाजाने रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. लोणावळ्यामध्ये आहात, काय वातावरण आहे तिथलं? manoj jarangeंनी शांततेमध्ये आंदोलन करा असं आवाहन दिलं होतं, तरी पण कुठेतरी असं दिसतंय की आंदोलक जे आहेत ते आक्रमक होत आहेत.
नक्कीच नक्कीच श्रद्धा, या ठिकाणी आपण पाहू शकताय की कार्ला फाटा या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे व पाच ते सहा किलोमीटर पर्यंत या ठिकाणी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. सध्या आपण जुना मुंबई पुणे महामार्ग कार्ला फाटा या ठिकाणी आहोत व गेल्या पंधरा ते वीस मिनिटांपासून या ठिकाणी मराठा समाज हे रस्त्यावर बसलेला होता, पण आता या ठिकाणी पोलीस त्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आपण एकंदर पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज हा रस्त्यावर आहे व त्या ठिकाणी रांगा देखील लांबच लांब लागलेल्या आहेत. मोठा फौजफाटा देखील या ठिकाणी पोलिसांचा उपलब्ध आहे व या वाहतूक कोंडीला व या मराठा समाजाला बाजूला घेण्यासाठी या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात काम करत असल्याचं देखील आपल्याला दिसून येत आहे.
सागर, पोलिसांचा कसा बंदोबस्त आहे आणि वाहतुकीवर काही परिणाम होतोय का रास्ता रोकोमुळे?
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पाच ते सहा किलोमीटर पर्यंत वाहतुकीच्या रांगा लागलेल्या आहेत. सध्या कार्ला फाटा या ठिकाणी आपण जर आहोत तर लोणावळ्यापर्यंत रांगा आहेत. या ठिकाणी कार्ला फाटापासून कामशेत पर्यंत या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. पण या वाहतूक कोंडीला फोडण्यासाठी लवकरात लवकर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील आहे व पोलीस मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असल्याने हा आता वाहतूक कोंडी ही कमी करण्याचा प्रयत्न पोलीस करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
सागर, जे आंदोलक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करू शकतोय का? त्यांच्या भावना जाणून घेऊ शकतोय का? नेमकं त्यांना काय म्हणायचंय आपण पुन्हा एकदा जाणून घेऊया.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत मराठा आंदोलक आहेत. काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही आज रस्त्यावर बसले होते तर रस्ता या ठिकाणी पाच ते सहा किलोमीटर पर्यंत हरवलेला आहे. काय सांगाल, काय भावना आहेत मराठ्यांच्या?
सरकार प्रत्येक वेळेस देतो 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 म्हणतोय, पण प्रत्यक्षात काय अंमलबजावणी केली नाही. त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करणार आहे आणि हे निरंतर राहणार. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत काही अजून बांधव आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे भावना आहे आपली? या ठिकाणी गेल्या वीस मिनिटांपासून आपण रस्ता अडवलेला होता, काय भावना आहे आपल्या?
सरकारने जो मराठा समाजाचा जो घात केलेला आहे, या सरकारच्या घातामुळे मराठा समाजामध्ये तीव्र नाराजी आहेत आणि तीव्र संताप आहे. या संतापाचा उग्र उद्रेक हा झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारला विनंती आहे, जे फसवा आणि फसवेचा शिक्का पडलेला आहे सरकारवरती, तो सरकारने हापुसावा आणि समाजाची जी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि समाजाची जी फसवणूक आणि दिशाभूल केली आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दात असा निषेध करतोय.
या ठिकाणी जी दिशाभूल केलेली आहे त्याचा तीव्र शब्दात निषेध करताना या ठिकाणी सकल मराठा समाज मावळच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
सागर, हे आंदोलक जे आहेत ते कधीपर्यंत आंदोलन करणार आहेत? कधीपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे? कारण की त्यांची घोषणाबाजी पण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कधीपर्यंत ते आंदोलन करतात?
या ठिकाणी आता गेल्या अर्ध्या तासापासून हे आंदोलन सुरू होतं, पण पोलिसांनी त्यांना काहीच बाजूला काढलेलं आहे, पण त्यात आंदोलक काही मागे हटलेले नाहीत. आंदोलक अजून देखील त्याच जागेवरती असलेलं आपल्याला दिसून येत आहे.